नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये परत एकदा खूप स्वागत. टोमॅटो उत्पादक शेतकरी बंधूंनो, आपण योगी 35 या व्हरायटीच्या टोमॅटो पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत. या संपूर्ण 4 एकर क्षेत्राचे शेतकरी बलिभाऊ सुरवसे आपल्या सोबत आहेत. या अगोदर यांनी या क्षेत्रामध्ये कोणत्या पिकाचं उत्पादन घेतलं होतं आणि त्याच उष्ट्या बेडवरती आज रोजी या प्रकारे हा योगी 35 व्हरायटी टोमॅटोचा प्लॉट अगदी बहारदारपणे सप्टेंबर पूर्ण पावसात जाऊन सप्टेंबरमध्ये कसल्याही प्रकारचा खंड न पडता मराठवाडा विभागात हा प्लॉट आहे. धाराशिव जिल्हा, तुळजापूर तालुका, मुरटा गाव या ठिकाणचा हा प्लॉट आहे. या कंडिशनमध्ये अँथ्रॅकनोज, झांथोमोनस, करपा ज्याला आपण म्हणतो, हात धुवून शेतकऱ्यांच्या मागे लागतो आणि प्लॉट संपूर्ण नेस्तनाबूत होतात. त्या कंडिशनमध्ये आपण हा प्लॉट या ठिकाणी एकदम सफिशियंट पद्धतीने अगदी झांथोमोनसचे कुठेतरी एका दोन डाग ते पण खाल्ल्या बाजूला दिसतील, दिसत नाहीत असं नाही, परंतु सध्या हा प्लॉट एकदम चांगल्या सेटिंगमध्ये चांगल्या स्वरूपाने आपण तयार केलेला आहे. तुर्तास शेतकऱ्यांसोबत आपण थोडासा संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
मोठ्या आवाज जरा.
नमस्कार.
आपला जो मागे दोडका पिकाचा प्लॉट होता, व्हरायटी कोणती होती?
पूजा.
4 एकर क्षेत्रामध्ये तुम्ही त्या पूजा इलाइट कंपनीच्या व्हरायटीचं या संपूर्ण 4 एकर क्षेत्रात किती उत्पादन काढले?
4 एकर मध्ये 90 टन.
90 टन प्रॉपर सांगताय?
Proper proper.
मग थोडस त्या 90 टनाचा आता तुम्ही 1 मेची लागवड होती आपली दोडक्याची, मग तुमचा प्लॉट चांगला 45 दिवसाच्या अगोदरपासूनच चालू झाला होता, 40-42 दिवसाला दोडक्याचा.
हो. हा, 42 दिवसाला सुरुवात झाली.
साधारणपणे जो तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा प्रॉपर. या ठिकाणी जर तुम्ही पैशात सांगू शकाल तर त्या 90 टनाचं कधी आपल्याला 50 रुपये भाव लागला, कधी अगदी आपण 15 रुपयेपर्यंत शेवटी शेवटी आपण दोडके विकलेले आहे.
विकले विकले. हा,
मग त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना सांगा की आपण थोडंसं पैशात सांगितलं तर बरं होईल.
साधारणतः एक 16 लाख रुपये झालेत.
16 लाख. मग ह्या 16 लाखामागे आपला खर्च पण प्रॉपर सांगा.
16 लाख रुपये.
आपला खर्चही खूप जास्त झाला दोडक्याचा, थोडा खर्च पण सांगा.
हो, झालाय ना.
म्हणजे लेबर मित्रांनो, या 4 लाख खर्चामध्ये यांचा लेबर कॉस्ट आहे, औषध फवारण्या आहेत, ट्रॅक्टर डिझेल आहे, हा संपूर्ण 4 लाख एकरी 1 लाख रुपये दोडका पिकासाठी यांनी खर्च केलेला आहे.
खर्च 4 लाख रुपये झाला.
खर्च भरपूर आहे, पण तसं त्यांनी उत्पादन देखील त्यामध्ये काढून चांगले पैसे केलेले आहेत. मित्रांनो, 16 लाख उत्पादन, 16 लाख उत्पादनामध्ये 4 लाख खर्चा म्हणजे नेट प्रॉफिट हे 12 लाख रुपयांचं दोडका पिकामध्ये 4 एकर क्षेत्रामधून काढलेला आहे. खर्चही तसा जास्त केलेला आहे, उत्पादनही तसं काढलेलं आहे. मग आता त्याच उष्ट्या बेडवरती दोडका पिकाच्या आपण टोमॅटो उत्पादन घेत आहात. Farmingo Crop Careचं जे तुमच्या प्लॉटवरती साधारण महिनाभरात एखादी विजिट असते माझी, कारण की तुम्ही थोडंसं माझ्यापासून तुमचं डिस्टन्स कमी असल्यामुळे मी शक्य आहे तुमच्यापर्यंत येऊ शकतो, पण प्रॉपर जे शेड्यूलनुसार आणि आपल्या गाईडनुसार हा योगी 35चा जो आपण प्लॉट डेव्हलप केलेला आहे त्याबद्दल थोडंसं आमच्याबद्दल शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
Farmingo तुमच्या ह्याच्यातलं तर सांगणं म्हणजे ते एक प्रकारचं हेच आहे, कारण हे पाठीमागं बी बघितलोय, गेले 4-5 वर्षापासून यांचंच करतो, त्याच्या पाठीमागं पण बघितलोय. यांचं एक नंबर नियोजन आहे, खर्चात पण बचत आहे वेळोवेळी. आणि मला एवढा अशा पावसात असा प्लॉट यांच्यामुळं माझा राहिलाय, कारण याच्या पाठीमागं मी केलो होतो, पावसात केलो होतो, पण मला इतका त्रास झाला होता भयानक. यांच्या शेड्यूलच्या हिशोबानं मला कुठलाच त्रास जाणवाला नाही. टोटल म्हणजे तुमच्या ह्याच्या म्हणजे नियोजनाखाली.
नियोजनाखाली. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, हा योगी 35चा प्लॉट 38 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आता या ठिकाणी थोडंसं आपण टेक्निकल गोष्टीवरती बोलूया. 38 दिवसांपर्यंत झांथोमोनससाठी आपण बऱ्याच प्रॅक्टिस केलेल्या आहेत. यामध्ये सुरुवातीला आपण थोडंसं जैविक आम्हाला ट्रायकोसुडो बॅसिलस या गोष्टींकडे मी जास्त फोकस केलं होतं, कारण की पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण मला खूप चांगलं सापडलेलं होतं आणि त्यामध्ये ह्या बॅक्टेरिया खूप चांगलं काम करून निघालेल्या आहेत. मला जिवंत अनुभव या प्लॉटवरती आहेत. ट्रायकोसुडो बॅसिलस लिक्विड मधले 3 ते 5 ml प्रमाणामध्ये मी या प्लॉटमध्ये किमान 4 दिवसाच्या अंतराने याच्या फवारण्या टाकलेल्या आहेत. आता इथे ह्या 3 फवारण्या आम्ही या मागच्या महिन्यामध्ये टाकून, इथं असं नाही की बाबा मी केमिकल मधल्या कुठल्याच फवारण्या टाकलेल्या नाहीत, बिलकुल त्या टाकलेल्या आहेत. तिथं आमची महागडी औषधं कॅब्रिटॉप असेल, ॲलेट अँट्रॉकॉल असेल, या देखील गोष्टी तिथं गेलेल्या आहेत. आणि ड्रिपद्वारे देखील त्या गोष्टी आपण ॲलेट सारखं औषध, त्याचबरोबर रोको सारखं औषध आपण सोडलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याचेही चांगले रिझल्ट आपल्याला प्रॉपर एकंदरीत सांगायचं गेलं तर जैविकचं कॉम्बिनेशन, जैविक आणि एकंदरीत रासायनिक यांचा जो दुवा साधून या ठिकाणी आपण प्लॉट पूर्णपणे वाचवलेला आहे. त्याचबरोबर ज्या वेळेस काय होतं, पांढरी मूळ ही पूर्णतः कोमात गेलेली असते, भरपूर पावसानं ऑक्सिजन लेवल कमी होत असते. त्यानंतर ज्यावेळेस ऊन पडलं, सूर्यप्रकाश चांगला पडला, तिथे आपण काय काम केलं तर तिथे आपण कन्सर्ट बॅक्टेरिया, त्याचबरोबर रायझोबियम, त्याचबरोबर ज्या आपण गोष्टी आपण ड्रिपद्वारे 200 लिटर पाण्यामध्ये हे कन्सर्ट बॅक्टेरिया, रायझोबियम या वगैरे गोष्टी आपण दिलेल्या आहेत. त्याने आपल्याला पांढरी मूळ ऍक्टिव्ह होऊन त्या ठिकाणी अपटेक चांगलं चालू झालं आणि आता सध्या फ्लॉवरिंग कंडिशन मध्ये चांगला प्लॉट आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इथे मायकोरायझाचा देखील चांगला रोल आहे आणि ह्युमिक ऍसिडचा देखील रोल चांगला आहे. साधारण 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपण थोडंसं पावसाची उघडीप भेटल्यानंतर रूट झोन म्हणजे ऍक्टिव्ह करण्यासाठी रूट झोन त्या ठिकाणी आपण ह्युमिक ऍसिड अर्धा किलो पर एकर हिशोबाने सोडलेलं होतं आणि त्याचबरोबर 100 ग्राम पर एकर अशा हिशोबाने 100 ते 150 लिटर पाण्यामधून मायकोरायझा आपण या प्लॉटसाठी सोडलेलं होतं. त्याचे देखील उत्कृष्ट परिणाम आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला भेटलेले आहेत. आणखीन एक सर्व टोमॅटो विभागातील शेतकऱ्यांना माझं एक सांगणं आहे, या ठिकाणी मी कंपनीची कुठलीही जाहिरात करत नाही, प्रॉपर जिवंत रिझल्ट मी त्याचे घेतलेले आहेत, चांगल्या स्वरूपाचा मला फायदा या प्लॉटमध्ये झालेला आहे म्हणून सांगतोय.
ॲग्रिसर्च कंपनीचं मिंगल हे औषध 2 किलो 1 एकर क्षेत्रासाठी, अशा प्रमाणे या 4 एकर क्षेत्राला 8 किलो असा आपण डोस एकदाच दिलेला आहे. त्या डोसने आपल्याला जी ग्रीनरी चांगली सापडलेली आहे, प्लॉटमध्ये काळुंकी चांगली टिकून आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं झालं तर हे जे पान आपण दिसतात याची जे हिरवेपणा आहे, जो पिवळट हिरवेपणा आपल्याला रेग्युलर दिसतो तो थोडासा कमी झालेला आहे. कारण की हे सोडण्याच्या अगोदर प्लॉट थोडासा पिवळसर कंडिशन मध्ये दिसायचा, परंतु त्याने आपल्याला चांगला रिझल्ट आहे. तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या परिसरात कुठं भेटत असेल ते नक्की सोडा किंवा त्याला पर्याय म्हणून आपण रेमेडी सारखं देखील औषध वापरू शकता. तर या काही गोष्टी आहेत टोमॅटो उत्पादन घेत असताना अगदी साध्या सोप्या गोष्टीने आपल्याला कंट्रोल करता येतं. फक्त तुमचा आळस तिथे तुम्हाला प्लॉटमध्ये करपा येऊ देतो. म्हणजे काय तर तुम्ही जर काम जर वेळेवर केलं, कुठलंही काम न चुकता वेळेवर केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या स्वरूपाचा फायदा होत असतो. म्हणून साठी प्रत्येक फवारणी ही डोळ्यात तेल घालून आपण सकाळी प्लॉट आपला संपूर्ण प्लॉटमध्ये कडे कोपरे कुठे अँथ्रॅक्नोज दिसतोय का, कुठे करपा दिसतोय का, कुठे डावणीचा स्पॉट दिसतोय का, कुठे पावडरीचा स्पॉट दिसतोय का, कुठे थ्रिप्स दिसतोय का, हे सगळं अगदी पाहून आपल्याला तात्काळ त्यावरती फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि हे जर का तुम्ही सुरुवातीपासून एक प्रिव्हेंटिव्ह प्रकारे केलं तर निश्चितच तुम्ही या टोमॅटो पिकामध्ये जिंदाबाद आहात. कारण की तुम्हाला कोणीही कुठल्याही प्रकारचा करपा वगैरे येण्यापासून वाचवेल, कारण की तुमचं काम तसं तगडं, नियोजन तसं तगडं असेल तर. तिथे हायगाई जर का तुम्ही केली, आता सप्टेंबरमध्ये यांनी हा प्लॉट सांभाळलेला आहे, अक्षरशः यांचं पोरग 10वीला आहे. शाळा सुटल्यानंतर पोराच्या हातामध्ये स्टेअरिंग असतं आणि 300 लिटरचं मागं ब्लोअर असतं. म्हणजे त्या कंडिशन मध्ये हे पोरग हा प्लॉट सांभाळते. तर तुमच्यासारखे जे जाणते शेतकरी आहेत, हे शेतकरी यांनी यांचा मुलगा यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. त्याने जबरदस्त पद्धतीने प्रत्येक आपली एक दिवसाआड फवारणी होती.
एक दिवसाआड होती.
मागच्या महिन्यामध्ये एक दिवसाआड फवारणी होती, म्हणजे 15 फवारण्या या कंटिन्यू, आणि एका दिवसामध्ये आम्ही 2-2 फवारण्या घेतलेल्या आहेत.
दोन दोन पण घेतलेत. हा.
म्हणजे सरासरी 20 ते 25 फवारण्या मागच्या महिन्यामध्ये या प्लॉटला गेलेल्या आहेत. म्हणून आज हा प्लॉट आपल्याला या कंडिशन मध्ये पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, जास्त काही बोलणार नाही. यासाठी आणखीन एक सांगतोय तुम्हाला, मी तुमच्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही, परंतु मी एक PDF design केलेला आहे. अगदी 99 रुपये किमतीचं हे ई बुक आहे, ते तुमच्या खरंच फायद्यासाठी येईल. त्याचबरोबर फोटो पाठवून फवारण्या घेत चला, मी अगदी मोफतपणे तुम्हाला फवारण्या सांगत जाईन. आपण या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया, भेटू नवीन आणि एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
अजून बायला.